जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर सकाळची वेळ आहे आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता आम्हाला लागायचं होतं स्वयंपाकाला, तर म्हणलं आता काय भाजी करावा, तर रोज रोजची बी भाजीची पंचायत राहते. तर म्हणलं मग कविता आज आपण एका मस्तपैकी अशी मिक्स भाजी बरोबर आहे की नाही.
हा, तर आज आम्हाला मिक्स भाजी बनवायची आहे आणि मिक्स भाजी कशी करायची ते पहा.
तर हे बघा, दोन चार वांगे राहिलेले होते, अगोदर एक भाजी झाली, तर पण म्हणलं आता दोन तीन वांग्याची बी भाजी होणार नाही. आणि मग म्हणलं आता आहे ना आपण काय करू, दोन बटाटे घेऊ त्याच्यामध्ये आणि एक टमाटे घेऊ, म्हणजे मग अशी मस्त अशी मिक्स भाजी होईल. तर एकदम भारी लागते मिक्स भाजी. तर चला आता आपण लगेच करू. शंभू बैस भर तू खाली. तर आपल्याला आता मिक्स भाजी करायची होती, तर मी मी वांगे बी कापून घेतले आणि कविता चालू आहे आता बटाटे सोलायचं काम, कारण वरचे वरचे ते साल्ट ते काढून टाकावं लागते चांगले. आणि मी तोपर्यंत एक टमाटा घेतलेला आहे. तर टमाटा टाकलं म्हणजे तरी बी चालतं, कारण एक आंबूसपणा एक भाजीला येतो, तर एक नंबर म्हणजे भाजी अशी भारी लागती आपल्याला. ही मिक्स भाजीमध्ये टमाटा टाकला ना तर मग थोडासा चांगला. आता कोणी कोणी नाही टाकलं तरी चालतं, तसं काही नाही. आणि मिक्स भाजीमध्ये असं राहतं की आपण जेवढ्या भाज्या टाकू ना तेवढे भाजी भारी लागती. आपल्याकडं समजा कोबी असला किंवा फ्लावर, कोणी वाटाणे टाकू शकतं, तर असं हा वाटाणे असं कोणती बी आपल्याकडे जर जास्त भाजी म्हणजे अलग अलग जर असला तर आपण टाकायचं, कोबी म्हणा फ्लावर म्हणा.
वाटाणे मिक्स भाजीमध्ये भारी लागतात.
तर आम्ही एवढंच टाकणार आहे.
तर पहा आता आपल्याला मिक्स भाजी करायची आहे आणि ताईचं पण चालू आहे बटाटे ते कापायचे. आणि आपण वाटीमध्ये थोडीशी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि आपल्याला मिक्स भाजीमध्ये मुगाची डाळ घालायची होती. तर आता आपण थोडंसं पाणी टाकून भिजू घालायची, म्हणजे मग ती थोडीशी भिजल.
तर आता चूल पण पेटून घेतली आपण आणि पाणी ठेवलं होतं कढईवर. तर कढईमध्ये तर मग जेवढे आपण बटाटे ते कापून घेऊपर्यंत आपलं पाणी पण गरम झालेलं आहे. आणि
आणि कोणती पण भाजी करायची छान थोडंसं असं गरम पाणी जर करून घेतला ना तर भाजीची चव पण एकदम भारी लागते. तर पहा आता आपली कढई पण तापली चांगली आणि शेंगदाणे भाजून घ्यायची आपल्याला कढईमध्ये.
तर शेंगदाणे भाजूच तवर आहे ना, मी आता आपण जे टमाटे कापले ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे, कारण टमाटा आपण कापायच्या पूर्वीच धुतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला धुवायची गरज नाही. आणि त्यानंतर आपल्याला हे बटाटे आणि वांगे का ते धुवून घ्यायचे. आता आपण शेंगदाणे पण चांगले भाजून घेतलेच होते, तर त्याचे साल्ट पण काढून घेतले. आणि त्यानंतर आपल्याला जो मिक्स भाजीसाठी मसाला काढायचा आहे, तर त्यासाठी आपण लसूण घेतलेला आहे सोलून दोन तीन कांड्या, आणि त्यानंतर मिरच्या घेतलेल्या आहे. कवी त्याच्यात मीठ टाक बरं, आणि ना लगेच खलबत्त्यात कुटून घे, म्हणजे मग फोडणीला द्यायला बरं राहील आपल्याला.
कविता तू कढीपत्ता आण बरं थोडा ताजा ताजा आपल्या झाडास तोडून. तर हा मसाला आपल्याला आहे ना एकदम बारीक असा कुटून घ्यायचा आहे. तर आणि शेंगदाणे नाही टाकायचे आपल्याला याच्यामध्ये, कारण हा मसाला आपल्याला फोडणीला टाकायचा आहे.
तर आता आपल्याला लगेच फोडणी देऊन घ्यायची भाजीला.
तर आपलं तेल पण चांगलं तापलं आणि आपल्याला जिरे मोहरी फोडणी देऊन घ्यायची आहे. तर मी थोडीशी जिरे आणि मोहरी टाकून घेतली
आणि जिरे मोहरी चांगली लाल झाली का त्याच्यानंतर आपण जो खलबत्त्यात बारीक केलेला मसाला आहे का लसूण मिरची ते, तर आपल्याला तो पण चांगला एकदा त्याला मध्ये परतून घ्यायचा आहे.
आणि आता मिरची परत <coughs> आपली मिरची चांगली परतली का तोपर्यंत आपल्याला ना आपण जेवढे मसाले घेतलेले आहे ना, तर हे बघा आपण सगळ्या प्रकारचे मसाले घेतले जे आपल्या घरात येते.
टाका
कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, काही किचन किंग मसाला आहे, थोडासा लाल तिखट आहे आणि सांबार मसाला आहे.
सांबर पण
तर मी ते सगळे मसाले एकत्र करते. थोडीशी हळद पण टाकून घ्यायची आपल्याला लगेच त्याच्यामध्ये. तर सगळे मसाले आपले आता चांगले परतले आणि त्यानंतर आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची.
कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर पण मसाले चांगले परतून द्यायचे, म्हणजे थोडंसं असं तेल सुटेल आणि मग तो आपला मसाला पण चांगला परतून होईल. तर पहा आता आपण वांगे बटाटे पण चांगलं धुवून घेतलं होतं आणि आपले मसाले पण चांगले व्यवस्थित परतलेले आहे. तर आता आपल्याला लगेच बटाटे ते टाकून द्यायचंय.
वांग बटाटा आपण टाकून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपण जे टमाटर कापून घेतलेलं ते पण टाकून द्यायचंय. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आपण मुगाची डाळ भिजत घातलेली होती ना त्यातलं पाणी काढून टाकते सगळं आणि मग टाकते.
आणि डाळ पण आपली चांगली भिजलेली आहे आणि आपल्याला डाळ पण याच्यामध्येच लगेच टाकून द्यायची आहे, म्हणजे डाळीनं भाजी भरला होती.
तर सगळे मसाले आपले टाकून झाले आणि आपल्याला सगळं आता पूर्ण परतून घेतलेच नंतर आपल्याला शेवटी टाकायचंय तर ते मीठ. तर मीठ टाक,
आणि आपण काही मसाल्यामध्ये म्हणजे हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं टाकलं होतं आणि थोडंसं नंतर टाकायचंय.
मीठ सगळ्या शेवटी टाकायचं म्हणजे परतायला आहे ना तर मग पाणी सुटतं मिठाने आणि चांगलं परतलं जातं. तर चव बी बदलते मिठाने, कसं चवदार लागत म्हणून शेवटी मीठ टाकायचं आपल्याला. आणि आता चांगलं याला शिजून द्यायचंय आपल्याला. सगळा मसाला परतल्यानंतर आपल्याला जे आपण पाणी गरम करून घेतलेलं होतं ते आपल्याला टाकून घ्यायचंय. तर चांगलं असं शिजून द्यायचंय म्हणजे पाण्यामध्ये.
तर आता आपण थोडंसं गरम पाणी करून घेतलं, ते पण भाजीमध्ये टाकलेलं आहे. आणि आपली भाजी आता शिजणच म्हणजे दहा एक मिनिट लागन तरी पण झाकण ठेवा त्याच्यावर.
झाकण ठेवलं पटकन शिजन म्हणजे वाफेवर चांगली दहा मिनिटं तर लागते ना शिजायला. सरक्षम. आणि आता सगळा मसाला आपण सगळी भाजी पण शिजायला टाकलेली आहे आणि तोपर्यंत आपली भाजी पण शिजन. आणि मी आपण जे शेंगदाणे वाट चांगले भाजून घेतलेले होते का ते आपल्याला आहे ना खलबत्त्यात असे एकदम बारीक कुटून घ्यायचे. तर आता पाच दहा मिनिटं पण झालेले आणि आपली भाजी शिजली का आपण पाहू आता. तर बघा एकदम चांगली उकळी पण आलेली आणि वांगे ताबडतोब शिजतात, पण मग बटाट्याचे बी मी असे पातळ काप केलेले होते त्यामुळे ते पण आता शिजलेले आहे बघा तुम्ही. आणि आपण जो शेंगदाण्याचं कूट करून घेतलेला आहे तो आपल्याला त्यात टाकून द्यायचा आहे आणि चांगलं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि शेंगदाणे आपल्याला चांगले म्हणजे असे शिजेपर्यंत आपल्याला त्याला अजून ठेवायचे म्हणजे कच्चापणा शेंगदाण्याचा राहणार नाही, त्यासाठी आपल्याला एक पाच मिनिटं अजून शिजून द्यायचंय. तसं तर सगळ्या भाज्या शिजलेल्याच आपल्या, पण मग थोडंसं शेंगदाणे बी आपले चांगले शिजले पाहिजे, त्यासाठी आपल्याला एक फक्त पाच मिनिटाची उकळी घ्यायची आपल्याला आता बाकी. तर आपली भाजी पण आता चांगली शिजलेली आहे आणि हे बघा आपलं सगळे म्हणजे शेंगदाणे आपण टाकले होते कूट तो पण आता चांगला शिजलेला आहे. आणि आता आपल्याला लगेच म्हणजे भाजी आता उतरून ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मस्त अशा गरम गरम बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे. तर vangyachibhaji आणि बाजरीच्या भाकरी जर असल्या ना हे लय भारी असं जेवण होतं. तर मी आता लगेच बाजरीच्या भाकरी पण बनवून घेणार आहे.
तर मिक्स भाजी सोबत म्हणजे बाजरीची भाकरी खायला पण एकदम भारी लागत्या. तशा तर काळ्या भाजी सोबत बाजरीची भाकरी भारीच लागत्या, पण मग अशी जरा आपली एकदम साधी सोपी जर भाजी केली ना तर बाजरीची भाकरी चांगली लागत्या.
तर आता आपली भाजी पण झाली आणि आता मी बाजरीच्या भाकरी पण करून घेणार लगेच. तर गरम गरम बाजरी भाकर भाजी चांगली लागती. तर आता पप्पाला पण जेवायचं होतं आणि लगेच आता तुम्ही इथं बसणार जेवायला. तर बघा पप्पा पण बसलेले जेवायला आणि गरम गरम बाजरी भाकर आणि भाजी खायची होती त्यांना. तर त्यांना म्हणलं आज मिक्स भाजी बनवलेली आहे. तर हे बघा धरा गरम गरम भाकर. कशी झाली भाजी? चांगली झाली का? केली म्हणलं आता काय मिक्स भाजी लय दिवसाची केली नव्हती. मग
तर पहा आता सगळे बाकीच्यांचे जेवण पण झालेले आणि आम्ही दोघीच राहिलो होतो आणि शंभू पण राहिलाच जेवायचा. तर आता आम्ही दोघी जण लगेच जेवणार आहे. मम्मी ते जेवले ना?
सगळे जेवले, आता आपण दोघे राहिलो. म्हणलं बाई लय गरमलं त्या चुलीपाशी, म्हणलं आता चला मस्त पैकी असं सावलीत आता झाडाखाली बसू जेवायला.
आणि आज किती मस्त सावली.
चल शंभू चल जेवायला
शंभू चाले बाय तू दुकाला खायला
चल रे.
आय डुका.
तर या सगळेजण जेवायला, आम्ही आता जेवायला पण बसलो आणि आंब्याच्या थंडगार सावलीमध्ये आता मस्त जेवण जाईन आहे की नाही?
हा मिक्स भाजी भारी झाली का?
हम्म भारी झाली.
बाई शंभू तुला काय खायचं? तू दुकाला खायचं का मिक्स भाजी खायची? हा मांडी घाल मांडी घाल शंभू.
तर या आता सगळेजण मस्त सावलीत जेवायला. तुम्हाला नाही जेवायचं का? या आताची कुठले तिकडं चप्पल काढा. तर सोमबापीचे पप्पा पण पाणी भरायला गेले होते, त्याच्यामुळं ते सकाळी झोपलेले होते आणि आता उठले आणि आंघोळ वगैरे पण झाली त्यांची. आणि यावं जेवायला, तुम्हाला ताट आहे इथं. बाकी सगळ्यांचे झाले जेवण.
आपणच चौघ जण राहिलो होतो.
हो ना,
शंभू पाहिला कसं वांगे पीस करू राहिला.
शंभूला आवडत आहे.
आवर शंभू खा.
तर सोमपापडीचे पप्पा पा आता खुर्चीवर बसलेले जेवायला. आता आंघोळ विंघोळ झाली आणि खाली बसायला त्यांना नाही आवडत आहे का नाही,
आवडत नाही म्हणजे त्यांचे पाय दुखू राहिले रात्रभर त्यांनी पाणी भरलं.
त्याच्यामुळे ते म्हणे आता बरं आहे मी खुर्चीवरच बसतो. तर शंभू पा किती छान खाऊ राहिला. वांग आवडतं तुला? हा शंभूला लय आवडत ती तिखट भाजी, तो गोड नाही खात, तिखटच खात राहतो जास्त करून. तर हे बघा आम्ही म्हणजे एखाद्या दिवशी अशी भाजीला काही नसलं का मग थोडासा वेगळं बनवलं ना तर भारी लागतं मिक्स भाजी आणि खायला बी भारी लागती. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.